बोला, नमस्कार.
ते काल ते सुरेश धसनं बाईट दिली आहे ना, भास्कर केंद्रे परळीचे एक जण आहे, त्याचे 100 टिपर आणि 15-25 JCB आहेत.
हा.
आणि एवढा म्हणजे 2 नंबरचे धंदे करतोय आणि परळी सगळा हेच धंदा चालतोय ते.
त्याच्यावर गुन्हे आहेत का भास्कर याच्यावर?
हा. हा?
गुन्हे आहेत का त्याच्यावर? काय नाव त्याचं?
काहीच नाही. भास्कर केंद्रे माझ्या गावातले आहेत. माझं
मी तुला साधा प्रश्न विचारा कांगणे, त्यांच्यावर गुन्हे आहेत का?
नाही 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 नाही.
त्यांना कॉन्फरन्स कॉलवर घे.
हा, एक मिनिट चालू. हॅलो.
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 हा सर, आपले वकील साहेब लाईनवर आहेत, सदावर्ते साहेब. ते बोला त्यांना.
जी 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 सर, भास्कर केंद्रे बोलतोय सर.
कोण? हा भास्कर, काय काम करतो तू?
सर, मी हेड कॉन्स्टेबल आहे परळी शहर पोलीस स्टेशनला.
हा, मग तुझ्यावर हे टिप्पर कोणते आहेत तुझ्याकडे?
हा सर, टिप्पर सोडा, माझ्याकडे एक टायर जरी असलं, टायर साधं डिस्कचं टायर जरी, किंवा माझंच नाही किंवा माझ्या नातेवाईकाकड, मावस भावाकड, चुलत भावाकड, मित्राकड, कुणाकड बी एक टायर टायर जरी असला ना, तर मी एका मिनिटात माझ्या पोलीस खात्याचा मी राजीनामा देऊन टाकतो साहेब.
बरं. बरं. हा. मग हा.
आणि दुसरी गोष्ट, मला 2 मिनिटं, हे मला का कळलं नाही किंवा कशामुळे आरोप करायला?
हं,
बरं ठीक आहे, आरोप करायला की समजा माझ्याकडे जरी 2 टिप्पर असते, ह्याने जर 50-100 म्हणले असते तरी मला ते वाटलं असतं की अरे 2च आहेत आणि हे 100 म्हणले.
हं,
अहो साधं माझ्याकडे टायर नाही, JCB आणि पोकलेन मधला फरक कळत नाही मला, माझा काही संबंध नाही.
हं. बरं.
आणि हा विषय टोटल मीडिया सोडा, पूर्ण परळी शहरामध्ये कुणालाही पाठवून आमच्या गावाकडं कुणालाही विचारायचं, कुणालाही विचारायचं.
हं,
आता मुलीचं लग्न झालं त्यावेळेस मी लोकांचं कर्ज काढून मी लग्न केले साहेब. आणि दुसरी गोष्ट, मी काही असं जाणून बुजून काही खोटं बोलणार नाही, पुरावा सांगतो.
हं, हं,
17 सप्टेंबर 2020 ला माझी बदली झाली इथं.
हं,
ते पण हर्ष पोद्दार तिथं SP होते, त्यांनी माझी परळीला बळजबरी बदली केली.
हं, हं,
माझा विनंती अर्ज सुद्धा नव्हता.
हं.
म्हणजे मला 4.25 वर्ष झालेत समजा कमीत कमी.
तर मंडळी, news 18 लोकमत यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला ही ऑडिओ रेकॉर्डिंग ऐकवलेली आहे. आम्ही या ऑडिओची पुष्टी करत नाही. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी परळी शहर आणि बीडमधील अनेक पोलीस कर्मचाऱ्यांच्या बाबत संशयाचे ढग निर्माण झालेले आहेत. या पोलीस अधिकाऱ्यांचे वाल्मिक कराड याच्याशी हितसंबंध असून या संबंधातून पोलीस कर्मचारी अनेक वर्ष एकाच ठिकाणी ठाण मांडून बसल्याचे आरोप होतात. तसेच यापैकी काही पोलीस कर्मचाऱ्यांनी प्रचंड आर्थिक माया जमवल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केला. यापैकी परळी पोलीस ठाण्यातील हेड कॉन्स्टेबल भास्कर केंद्रे यांच्यावरील आरोप सर्वाधिक चर्चेचा विषय ठरले होते. भास्कर केंद्रे याच्या मालकीचे 100 टिप्पर आणि 15 JCB असल्याचा दावा सुरेश धस यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर भास्कर केंद्रे यांनी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांच्याशी फोनवरून संवाद साधला असल्याची माहिती समोर आली आहे. भास्कर केंद्रे यांनी आपल्यावरील सर्व आरोप फेटाळतानाची मोबाईल संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झालेली आहे.
या ऑडिओ क्लिपची आम्ही पुष्टी करत नाही. तर मंडळी, या व्हायरल ऑडिओ क्लिपमध्ये भास्कर केंद्रे हे गुणरत्न सदावर्ते यांच्यासमोर आपली व्यथा मांडताना ऐकायला मिळतात. या क्लिपमध्ये गुणरत्न सदावर्ते भास्कर केंद्रे यांना प्रश्न विचारला की तुझ्याकडे किती टिप्पर आहेत? त्यावर भास्कर केंद्रे म्हणतात की टिप्पर सोडा, माझ्याकडे नातेवाईकांकडे साधं टायर सापडलं तरी मी पोलीस खात्यातून एका मिनिटात राजीनामा देईल. तर अशा पद्धतीचं त्यांचं संभाषण हे आपल्याला ऐकायला मिळतंय. बघूयात त्या संभाषणामध्ये नेमकं कोण काय म्हणालेलं आहे ते. तर मंडळी, या संपूर्ण संभाषणामध्ये सुरेश धस यांनी जे आरोप केलेत ते आरोप आणि गुणरत्न सदावर्ते त्याशिवाय केंद्रे यांच्यात जो संवाद झाला त्याआधी कांगणे नावाच्या एका इसमाने गुणरत्न सदावर्ते यांना फोन लावलेला होता. ते म्हणाले होते, कांगणे म्हणत होते की काल ते सुरेश धसांनी बाईट दिला परळीचा भास्कर केंद्रेबद्दल, त्याचे 100 टिप्पर आणि 25 JCB आहेत आणि एवढा तो 2 नंबरचे धंदे आहेत त्याचे परळीत, असं कांगणे म्हणतात. पुढे गुणरत्न सदावर्ते म्हणतात त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत का? काहीच नाही असं भास्कर केंद्रे माझ्या गावातले आहेत असे कांगणे म्हणतात. पुढे सदावर्ते म्हणतात मी तुला साधा प्रश्न विचारला कांगणे, त्याच्यावर गुन्हे आहेत का? कांगणे म्हणतात नाही नाही नाही. पुढे सदावर्ते हे केंद्रे यांना लाईनवर घ्यायला सांगतात. कांगणे म्हणतात आपले वकील आहेत, बोला. गुणरत्न सदावर्ते यावर म्हणतात भास्कर काय काम करतो तू? त्यावर भास्कर केंद्रे म्हणतात मी हेड कॉन्स्टेबल आहे परळी शहर पोलीस ठाण्याला. सदावर्ते म्हणतात तुझ्याकडे टिप्पर कुठले आहेत? त्यावर केंद्रे म्हणतात सर टिप्पर सोडा, माझ्याकडे टायर जरी असलं किंवा माझ्या नातेवाईकाकडे जरी काही असेल तर मी एका मिनिटात पोलीस खात्याचा राजीनामा देईन. त्यावर भास्कर केंद्रे पुढे म्हणतात दुसरी गोष्ट मला हे नाही कळालं ते कशामुळे आरोप करत आहेत. बरं ठीक आहे, माझ्याकडे 2 टिप्पर असते आणि ह्याने जर 50-100 टिप्पर सांगितले असते तरी मला ते वाटलं असतं, तरी मी म्हणालो असतो 2 टिप्पर आहेत आणि 100 म्हणतात, साधा माझ्याकडे टायरही नाही असं भास्कर केंद्रे या ऑडिओमध्ये म्हणतात. मला JCB आणि पोकलेनमधला फरक कळत नाही, फक्त मीडिया नाही पूर्ण परळी शहरात कुणालाही विचारा. आता मुलीचं लग्न झालं ते पण मी कर्ज काढून केलं आहे आणि दुसरी गोष्ट मी काही जाणून बुजून खोटं बोलणार नाही, पुराव्यानिशी सांगतो असं भास्कर केंद्रे म्हणाले. 17 सप्टेंबर 2020ला माझी बदली झाली इथे, ते पण हर्ष पोद्दार तेथे SP होते, त्यांनी माझी परळीला बळजबरी बदली केली.
माझा विनंती अर्ज देखील नव्हता, म्हणजे मला 4.25 वर्ष झाली आहेत कमीत कमी, असं भास्कर केंद्रे म्हणतात. पुढे 2018ला मला माननीय पोलीस महासंचालकाचं सन्मान चिन्ह मिळालंय. मला आतापर्यंत 400च्या आसपास रिवॉर्ड मिळालेत, असंही देखील ते या ऑडिओ क्लिपमध्ये ऐकायला आपल्याला मिळतं आहे. तर मंडळी, संतोष देशमुख यांचा मारेकरी असल्याचा आरोप असलेल्या विष्णू चाटे आणि भास्कर केंद्रे यांचे संबंध असल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता. भास्कर केंद्रे हा 15 वर्षापासून परळी पोलीस ठाण्यातच आहे. त्याच्याकडे 15 JCB आणि 100 टिप्पर आहेत. यामधून तो राखेची अवैध वाळू वाहतूक करतो. त्याची परळीतील मटका व्यवसायात भागीदारी असल्याचा आरोप यावेळेस सुरेश धस यांनी केला होता.